दंडवत प्रणाम. आदिगुरु असलेल्या श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणी नम्रतापूर्वक वंदन करून आज आपण मार्गशीर्ष मासानिमित्त श्री दत्तात्रय प्रभूंनी स्वीकारलेली चोवीस गुरूंपैकी दुसरे गुरु वायू यांच्याबद्दल जाणून घेऊया. वायू आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. प्राणवायूशिवाय या जगात कुठल्याच प्राण्याला जगता येत नाही. तरीही वारा कुठेच थांबत नाही, कधीच कोणाच्या आश्रयाला राहत नाही. सुभाषितकार म्हणतात, गुणदोषे व्यपेतात्मा, सगळे गुण दोष घेऊन तो जातो, हा त्याच्यातला सर्वोत्कृष्ट गुण. आमचे भास्कर भट्टही सांगतात, वायू हिंडे चराचरी परी आश्रयो कहीची न धरी, निराश्रया तया परी यती व्हावे. वारा या चराचर विश्वात भ्रमण करत असताना कुठेच गुंतून राहत नाही, तो कुठे मुक्कामही करत नाही, त्याला कशाचा मोहही निर्माण होत नाही किंवा कोणावर त्याचे प्रेमही जडत नाही. हाच गुण मी वाऱ्याकडून स्वीकारलेला आहे, असे श्री दत्तात्रय प्रभू यदुराजाला सांगतात. भ्रमण करत असताना कोणाचाही आश्रय घ्यायचा नाही, म्हणूनच आजपर्यंत वाऱ्याला कोणी काबू करू शकले नाही. आमचे श्री चक्रधर स्वामी सुद्धा अस्थिपरीच्या निरालंबी या वचनामध्ये कशाचाच आश्रय घ्यायचा नाही असे सांगतात. हा वायू जसा एकांकी असतो तसे यती म्हणजे संन्याशी माणसाने कोणामध्येही गुंतू नये. गृहस्थांनीही प्रपंच करावा पण नेटका. फटका असला तरी जीवनपर्यंत त्याला सांधीत बसू नये, त्याच्यातून अलिप्त होता आले पाहिजे आणि वाऱ्यासारखे सर्वांचे गुण आणि दोष पोटात घातले पाहिजेत. दंडवत प्रणाम. भेटूयात श्री दत्तात्रय प्रभूंचे तिसरे गुरु जाणून घेण्यासाठी.